नमस्कार, जिभेचे चोचले विथ प्राजक्तामध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत.
आज पटकन कुकरमध्ये चकोल्या किंवा वरणफळं कशी करायची ते पाहूया.
एक वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, पाव वाटी मसूर डाळ एकत्र करून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावी. पूर्ण डाळ बुडेल एवढे पाणी घालून पंधरा मिनिटे भिजवावी. दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आले, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, चार ते पाच चमचे सुक्या खोबऱ्याचा किस आणि अर्धा चमचा मीठ घालून खलबत्त्यात व्यवस्थित कुटून घ्यावे.
गॅस सुरू करून मध्यम आचेवर लहान कुकर ठेवावा. कुकरमध्ये दोन चमचे तेल घालावे. येथे मी घाण्याचे शेंगदाण्याचे तेल वापरलेले आहे.
खमंग फोडणीकरता तेल गरम झाले की त्यात अर्धा चमचा मोहरी घालावी. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे घालावेत. जिरे तडतडले की पाव चमचा हिंगपूड, सात आठ कढीपत्त्याची पाने आणि पाव चमचा हळद घालून खमंग फोडणी करावी. खलबत्त्यात कुटून ठेवलेले मिरची, आलं, लसूण, सुकं खोबरं यांचं वाटण फोडणीत घालून छान परतून घ्यावे. भिजत ठेवलेल्या डाळीतील पाणी पूर्ण काढून टाकावे आणि निथळलेली डाळ फोडणीत घालून परतून घ्यावे. छान परतलेल्या डाळीत डाळीच्या अडीच पट गरम पाणी घालावे. चवीनुसार मीठ, दोन ते तीन आमसुलाचे तुकडे, चवीनुसार आणि आवडीनुसार गूळ, एक लहान चमचा लाल तिखट, दोन लहान चमचे गोडा मसाला घालून सर्व जिन्नस व्यवस्थित ढवळून एकत्र करावेत. पाण्यास चांगली उकळी आली की कुकरचे झाकण लावावे, त्यावर शिट्टी बसवावी आणि दोन ते तीन शिट्ट्या करून छान आमटी करावी. कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या होईपर्यंत कणिक भिजवून घ्यावी. भिजवलेल्या कणकेचा गोळा घेऊन कोरड्या पिठात घोळवून त्याची मध्यम जाडीची पोळी लाटावी. कातण्याने आवडीच्या आकारात काप करून घ्यावेत. पोळी करण्यास ज्या पद्धतीने कणिक भिजवली जाते त्या पद्धतीनेच येथे मी कणिक भिजवून घेतलेली आहे. घडीची पोळी कशी करावी या व्हिडिओमध्ये पोळीसाठी कणिक कशी मळावी हे दाखवले आहे, कृपया तो व्हिडिओ पाहावा. तयार काप एका ताटलीत काढून घ्यावेत. एकमेकाला काप चिकटू नये म्हणून पोळी लाटताना थोडे कोरडे पीठ जास्त लावावे. या पद्धतीने चार ते पाच पोळ्या करून त्याचे काप करून घ्यावेत. कणिक भिजवून पोळ्या करून काप होईपर्यंत कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर खालचा गॅस बंद केलेला आहे. कुकर थंड झालेला आहे. आता त्याचे झाकण उघडून बघूया.
खमंग आमटी तयार झाली आहे. ढवळल्यावर शिजलेली डाळ थोडी जाडसर दिसत असल्याकारणाने रवीने घुसळून ती एकजीव केली आहे. मुगाच्या डाळीमुळे आमटी घट्टसर झाली आहे. पोळीचे काप घालून शिजवायचे असल्याने दोन वाट्या पाणी घालून आमटी पातळ केली आहे. आमटीमध्ये तयार करून ठेवलेले पोळीचे काप घालावेत.
काप एकमेकाला चिकटू नये म्हणून व्यवस्थित बाजूला करून घ्यावेत आणि व्यवस्थित ढवळून घ्यावे. आमटीला चांगली उकळी आली की कुकरचे झाकण बसवावे. झाकणाला शिट्टी बसवावी. मंद ते मध्यम आचेवर कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या कराव्यात. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद करावा. पाच ते सात मिनिटांनी कुकर थोडा कोमट होईल आणि झाकण उघडता येईल. आवडीनुसार बारीक चिरलेली कोथिंबीर घालावी. सर्व व्यवस्थित ढवळून एकत्र करावे. मस्त चकोल्या किंवा वरणफळं तयार. One dish meal म्हणून वरणफळं म्हणजेच चकोल्या छान पर्याय आहे. चकोल्यांसोबत खारातली मिरची म्हणजेच मिरचीचे लोणचे, सॅलड आणि चकोल्यावर साजूक तूप घालून छान चव लागते.
माझ्या आईने केलेल्या चकोल्या मला खूप आवडल्या. तुम्ही पण करून बघा.
Thank you. Please like, share and subscribe the channel.